आपण पाहताय आपला आवाज न्यूज. आपण अशा एका ठिकाणी आहोत, लोधवडे आणि नरवणे या दोन्ही गावाच्या बाड नावाचं जे शिवार आहे त्या शिवारात आपण उभे आहोत. आपण परिसरात पाहू शकताय, अतिशय घनदाट आणि निर्जन असा परिसर या ठिकाणी आहे. आणि काल दुपारी अ, जे अ, तुषार शिंदे नावाचे एक अ, इसम होते, ते सतरा तारखेपासून अ, बेपत्ता होते आणि ते बेपत्ता झाल्यानंतर पोलिसांमध्ये तक्रार दाखल झाली आणि त्यानुसार पोलिसांनी शोध सुरू केला होता. पण तुषार शिंदे यांचा मृतदेह ज्या ठिकाणी आढळून आला त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. अतिशय परिसर घनदाट आणि निर्जन आहे. हेच ते ठिकाण की अ, तुषार शिंदे यांचा मृतदेह आढळून आलेला होता. या ठिकाणी आपण पाहू शकतो, मृतावस्थेत आढळून आले होते. त्यानंतर अ, पोलिसांना माहिती मिळाली की तुषार शिंदे यांचा मृतदेह या ठिकाणी पडलेला आहे. त्यानंतर पोलिसांनी ज्यावेळी अ, ही घटनास्थळाची पाहणी केली त्यावेळेला परिसरामध्ये हात आत्महत्या की घातपात असा संपूर्ण अशी चर्चा सुरू होती. कारण अ, त्या चर्चेला सुद्धा अ, काहीतरी अर्थ होता. कारण ज्या वेळेला तुषार शिंदे यांची अ, यांचा मृतदेह इथं आढळला त्यावेळेला अ, त्यांचा एका हातावरती आणि डाव्या पायावरती ब्लेडनं वार केल्याच्या खुणा होत्या, पण त्यामधून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. आपण इथं पाहू शकताय, या ठिकाणी रक्तस्राव होऊन मृत्यू झाला होता. पण घटनास्थळाचं वातावरण पाहिलं असता इथं पूर्णपणे अ, त्यांची हत्या झाल्याचं समजत होतं आणि चर्चा परिसरात तीच होती. सोकासन येथे भारती ग्रीन टेक कंपनी आहे, त्या कंपनीत ते काम करत होते आणि तिथून ते पाच वाजता सुटल्यानंतर अ, राणंदमध्ये त्यांचं वास्तव्य होतं, तिथं खोली होती, त्या खोलीत राहत होते आणि तिथं आल्यानंतर ते कोणाच्याही संपर्कात नव्हते. आणि ज्या वेळेला पोलिसांना अ, त्यांच्या वडिलांनी, भागवत शिंदे म्हणून आहेत, त्यांनी पोलिसांच्याकडं आपला मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली आणि त्यानुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवली. तर भागवत शिंदे यांनी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी अ, संपूर्ण त्यांच्या पद्धतीनुसार तपास सुरू केला आणि दुसऱ्या दिवशी दुपारी या ठिकाणी त्यांचा मृतदेह आढळून आला होता. अतिशय मितभाषी आणि अ, चांगल्या स्वभावाचे होते. अध्यात्मात सुद्धा अ, ते चांगल्या पद्धतीनं काम करत होते. पण अचानक सतरा तारखेला गायब झाल्यानंतर ते कुठं गेले हे कुणालाच माहीत नव्हतं. त्यांचं अ, लग्नही ठरलं होतं.
त्यानंतर त्यांची जी लग्न ठरलेल्या जी पत्नी होती, जे काय काही दिवसानंतर त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांची पत्नी झाली असती, तिनं फोन केला आणि फोन केल्यानंतर त्यांनी फोन उचलला नव्हता. त्यामुळं अतिशय काळजीपोटी त्यांनी त्यांचे जे होणारे सासरे होते भागवत शिंदे त्यांना फोन केला आणि सांगितलं की हे फोन उचलत नाहीत. त्यानंतर भागवत शिंदेंनी त्यांच्या तुळसण या गावावरून राणंद येथे ज्या ठिकाणी ते राहत होते त्या ठिकाणी येऊन चौकशी केली. त्याचबरोबर त्यांच्यासोबत जे काम करणारे जे काय त्यांचे मित्र होते त्यांच्याकडे चौकशी केली, मात्र त्यांनाही ते कुठं आहेत ते सांगता आलं नाहीये. त्यानंतर त्यांचे जे दोन जवळचे मित्र होते, एक कुकडवाडचे काटकर म्हणून आहेत आणि दुसरे राणंदचे कदम म्हणून आहेत, त्यांनीही सांगितलं काम होतं तोपर्यंत ते आमच्यासोबत होते, त्यानंतर ते कुठे गेले आम्हालाही माहीत नाही. त्यामुळं पोलिसांना ज्या वेळेला या ठिकाणी एक मृतदेह पडल्याचं आढळून आलं त्यानुसार पोलिसांनी पाहणी केली. यावेळेला दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी त्यांच्या स्टाफसह येऊन या परिसर पिंजून काढला आणि शेवट हे ठिकाण जे पाहताय त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह आढळून आला. हेच ते ठिकाण आहे. अतिशय निर्जन आणि भयान असल्याचं आपल्याला दिसत आहे. इथं पूर्णपणे गवत वाढलेलं आहे, झाडे झुडपे आहेत आणि मुख्य जो मार्ग आहे त्या मार्गापासून साडेतीनशे ते चारशे फूट आत एक नैसर्गिक ओघळ आहे आणि त्या ओघळीमध्ये त्यांचा मृतदेह पडलेला होता. त्यामुळं पोलिसांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली तर कोणत्याही गोष्टीत काही आक्षेपार्ह आढळलेलं नाहीये. त्यांच्या फक्त मृतदेहाशेजारी एक ब्लेडचं पान आढळून आलं आणि त्या ब्लेडच्या पानाने त्यांचा डाव्या हाताचा मनगटाच्या ठिकाणी जो वार होता आणि डाव्या पायाला टाचेच्या नजीक एक वार होता, हे दोन वार सोडले तर त्यांच्या अंगावरती कोणतीही खून नव्हती. त्यामुळं पोलिसांनी अधिक तपास केल्यानंतर हा घातपात नसून ही आत्महत्याच आहे अशा पद्धतीचा तपास पोलिसांनी लावला. त्यांचे कुटुंबीय इथं आले होते, त्यांनी सुद्धा काही संशय व्यक्त केला होता, त्यानुसार ही तपास चालू आहे. आणि आता सध्या आपण हेच ठिकाण पाहतोय ज्या ठिकाणी त्यांचा मृतदेह पोलिसांना आढळून आला होता. परिसर अतिशय निर्जन आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी याच लोधोडे परिसराच्या हद्दीत वनीकरणामध्ये असाच एक मृतदेह आढळून आला होता आणि तो तपासही दहिवडी पोलिसांच्याकडे होता. त्यानंतर सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनेही त्याचा तपास केला जात होता. मात्र हे ठिकाण पाहता ही दुसरी घटना या ठिकाणी घडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे ठिकाण अतिशय निर्जन आहे. मुख्य रस्त्यापासून साडेतीनशे ते चारशे फूट आत आहे. इथं कोणाचाही वावर नसतो. फक्त या परिसरात परिसरातील जे मेंढपाळ आहेत आणि जे जनावर पाळणारे लोक आहेत ते फक्त या परिसरात मेंढ्या चारण्यासाठी, जनावरांना चारण्यासाठी येतात. निर्जन असा असणारा परिसर ज्या वेळेला या परिसरात त्यांची डेड बॉडी आढळून आली तेव्हा इथं दुर्गंधी पसरली होती आणि हे आढळून आल्यानंतर त्यांनी काही ग्रामस्थांच्या माध्यमातून पोलीस ठाण्यात कळवलं आणि पोलिसांनी त्यानंतर इथं धाव घेतल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. त्यामुळे या ठिकाणी ज्या घडलेल्या घटना आहेत त्या अतिशय पोलिसांच्या दृष्टीने देखील चॅलेंजिंग आहेत आणि पोलिसांनी त्याच पद्धतीने तपास करून त्या सगळ्या गुन्ह्याचा तपास केला आणि सध्या या ठिकाणी दहिवडी पोलिसांच्या वतीनं योग्य अशा पद्धतीनं तपासणी करून ही आत्महत्याच होती. कारण ज्या वेळेला अ, शिंदे जी काम करत होते त्या ठिकाणी पण पोलिसांनी जाऊन पूर्ण रात्रभर चौकशी केली आणि त्यांचा घातपात होता जो संशय होता तो आता निष्पन्न पूर्ण करून आत्महत्येवरती हा तपास थांबलेला आहे. घटनास्थळावरून आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, लोधवडे.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.